रवी राणा कोण हे मला माहिती नाही पहिली गोष्ट, आणि त्याच्या प्रतिक्रियावर आम्ही प्रतिक्रिया देणं ही काय मी उचित समजत नाही. पण त्यातला एक महत्त्वाचा भाग लक्षात घेण्याची गरज आहे. ज्यांना पाठिंबा द्यावा असे कोणीतरी उल्लेख करत आहे, तर त्यांनी मागची काही वर्षे जी आता नगराध्यक्ष म्हणून काम केलं आहे, त्यांनी नक्की काय काम केलं याचा लेखाजोखा जनतेसमोर मांडला पाहिजे. आम्ही मात्र आम्ही काय करणार आहोत हे मात्र जनतेसमोर ठेवतो आहोत, ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे जनतेमध्ये वातावरण भले यांच्याबद्दल जे आहे हे गेले अनेक वर्ष नगरसेवक म्हणून सक्षमपणे काम केलेलं आहे आणि हा माणूस नगराध्यक्षपदाला निश्चित उत्तम आहे अशा प्रकारची धारणा जनमानसामध्ये तयार झालेली आहे. आणि म्हणून कुणीतरी काय सांगावं, ह्याला पाठिंबा त्याला पाठिंबा द्या. आज तुम्ही कोणाला पाठिंबा द्या हा तुमचा प्रश्न आहे, आम्ही कोणाला द्यायचा की नाही हा आमचा प्रश्न आहे. उलट आम्ही जर असं म्हटलं की तुमच्याबद्दल लोकांमध्ये नाराजी आहे तर तुम्हीच आम्हाला पाठिंबा द्या ना, जर द्यायचा असेल तर. नाहीतर आम्ही स्वतंत्र लढून जिंकायला आम्ही एक सक्षम आहोत, आम्हाला कोणाच्या तशी सांगण्याची गरज नाही आहे. किंबहुना आज आमचे जे नगरसेवक आहेत ते सुद्धा अतिशय चांगल्या उत्तम परिस्थितीमध्ये आहेत, चांगल्या तऱ्हेने तेही निवडून येऊ शकतात आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या नगराध्यक्षपदाला सुद्धा चांगल्या प्रकारची मदत होते आणि होणार आहे. त्यामुळे आम्हाला आणखी कुणाच्या काही सांगण्याची ना ऐकण्याची गरज नाही. आम्ही स्वतंत्रपणे लढतो आहोत आणि नक्की आम्ही जिंकणार आहोत, यावर आमचा शंभर टक्के विश्वास आहे. काय हा आता एक प्रकार कोर्टाचा आणि आयोगाचा जगावेगळा प्रकार सुरू झालेला आहे. आजपर्यंतच्या प्रथा आहेत, एकदा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला त्यामध्ये कुठले बदल होत नाहीत. निवडणुकीनंतर मात्र तुम्हाला कोर्ट कचेऱ्या करता येतात, परंतु आज ही परिस्थिती पहिल्यांदा मी अनुभवतो आहे. मी पण आता जवळपास स्वातंत्र्यापासून जन्माला आलेलो आहे, अनेक निवडणुका लढलेल्या आहेत, लढवलेल्या आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या निवडणुका लढवून झालेल्या आहेत, पण हा प्रकार कधी मी आयुष्यात पाहिलेला नाही. त्यामुळं निवडणूक आयोग स्वतःच्या मर्जीने करतो, कोणाच्या मर्जीने करतो, हा एक विषय खऱ्या संशोधनाचा भाग आहे. तोच प्रकार आज कोर्टाच्या बाबतीत आपल्याला म्हणावा लागेल.
धनुष्यबाण अ, यावेळेस दर्यापूर नगरपालिकेवर झेंडा फडकणार.
शंभर टक्के आमचे अंजनगावला फडकणार, आमचं दर्यापूरला फडकणार, मोर्शीला फडकणार, परतवाड्याला फडकणार. आमच्या जवळपास सहा ठिकाणी सक्षम उमेदवार आहेत. मोर्शीला पण आमचा चांगला उमेदवार आहे, वरुडला चांगला आहे, देऊळघाटला आहे. सगळीकडे आमचे अतिशय चांगले सक्षम नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत आणि आम्हाला खात्री आहे की ते निवडून येणार.